नमस्कार, वैशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण अजून एक पराठ्याची रेसिपी घेऊन आले आहे, ती म्हणजे कोथिंबीर पराठा. त्यासाठी नॉर्मल जशी आपण कणिक मळतो ना तशीच मळून वगैरे घेतलेली आहे. त्याचे एक आपला गोळा घेतलेला आहे, त्याची चपाती लाटून घेतलेली आहे. मस्त गोल अशी पातळच चपाती लाटून घेतलेली आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकूया आपण. हळद टाकलेली आहे, त्याच्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यानंतर धनाजिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला, अगदी पाव चमचामध्ये चिमूटभर म्हणा तेवढंच टाकलेलं आहे गरम मसाला. तेल टाकायचं आहे आणि हे छान पहिले मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित आपण पूर्ण चपातीला पसरवून घेणार आहोत. मिठाचं प्रमाण जरा व्यवस्थितच टाकायचं, कारण का आपण कणकेमध्येही मीठ टाकतो. जर तुम्ही नसेल टाका तर त्याच्यानुसार टाका आणि जर टाकत असाल मीठ कणिक मळताना वगैरे तर त्याच्यानुसार फक्त आपला पराठ्याला जसं अर्धाला लागेल ना एवढंच मीठ टाकायचं, जास्तही टाकू नका, नाही तर मग खारटच होईल खूपच. त्याच्या अंदाजाने व्यवस्थित आपण मीठ टाकून घ्यायचं आणि सगळे मसाले आता बघा पूर्ण साईडपर्यंत आपण पसरवून घ्यायचे आहे, कॉर्नरपर्यंत लावून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्यानंतर मस्त अशी मुठभर कोथिंबीर टाकली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे एकदम, तीही व्यवस्थित कानाकोपऱ्यापर्यंत आपण पसरवून घ्यायची आहे. छान अशी आता पसरवून झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याच्यानंतर आता याचा आपण रोल तयार करूया पहिले. मस्त असं रोल तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. साईडचे टोकंही पॅक करून टाकायचे आहेत आणि शेवटचा भाग आहे तो वरतून व्यवस्थित असा तोही पॅक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर असे उभाच रोल ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आता त्याला कट मारून घ्यायचा आहे एक सुरीने मधोमध. त्यानंतर मस्त सुरीने कट मारून झाल्यानंतर थोडंसं पसरायचं आहे आणि टोकं फक्त थोडीशी पॅक करायची आहेत. एक टोक पॅक केलेला आहे वरचं, त्याच्यानंतर जो टोक आपण पॅक नाही केला आहे ना तिथपासून असा आपला रोल करायचा आहे, गुंडाळून गोल असा त्याचा चकलीचा आकार वगैरे असं तसं हे करायचं आहे, हलक्या हाताने करायचं. थोडीशी कोथिंबीर आहे ती बाहेर पडेल त्याच्यामुळे थोडंसं प्रेस करायचं. वरतून आपलं सुकं पीठ आता भुरभुरूया, दोन्ही साईडने व्यवस्थित सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि नंतर मस्त असा आता आपण याचा पुन्हा पराठा लाटून घ्यायचा आहे. जास्त जाडही करू नका, जास्त जेवढं पातळ असेल ना तेवढा पराठा मस्त खरपूस भाजला जातो, त्याच्यामुळे जाड ठेवू नका जास्त. मी इथे जेवढं मस्त पातळ लाटता येईल तेवढं लाटून घेतलेलं आहे पराठा. आता एका साईडला तवाही गरम करायला ठेवलेला आहे आणि मस्त लाटून घ्यायचं आहे. बघा जेवढं पातळ लाटता येईल ना तेवढं लाटायचं, जेणेकरून मस्त आपला खरपूस असा पराठा तयार होईल. हा असा पराठा तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये वगैरेही बनवून देऊ शकता. मस्त सगळं आधी चपातीचं कणक वगैरे रात्री मळून ठेवला तर घाई गडबडीत आपण पटकन देऊ शकता.
आता आपला मस्त पराठा लाटून झालेला आहे, तव्यावर टाकलेला आहे. त्याच्यानंतर एका साईडने थोडासा शेकला आपला की नंतर परतवून घ्यायचा आहे. आता वरतून तूप, बटर किंवा तेल तुम्हाला काय पाहिजे ते लावू शकता. मी ते तूप लावते, जो आपला घरगुती तूप असतो ना तो लावते. वरतूनही लावायचा आहे आणि साईडनेही थोडंसं सोडूया आपण, जेणेकरून खालच्या भागाला जो आपला तव्यावर जो आपण भाग टाकलेला ना त्याच्याही व्यवस्थित लागेल, त्याच्यामुळे साईडनेही थोडंसं सोडायचं आहे तूप. मस्त असं आता छान शेकून घ्यायचं आहे खरपूस होईपर्यंत. आता खरपूस म्हणजे किती आपल्या मुलांना कितपत आवडतं तेवढं तुम्ही नक्कीच हे करू शकता. आता दुसऱ्या साईडनेही पलटून घेतलेलं आहे, त्या साईडलाही आपण मस्त असं तूप लावूया आणि दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचं आहे. मस्त असं जास्त वेळही लागत नाही, कोथिंबीर आहे त्याच्यामुळे ती शिजायला अशी आपण भाजून घ्यायला पराठ्यामध्ये जास्त टाईम लागत नाही, पटकन अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये होऊन जातो. आता इथे बघा छान आपला खरपूस भाजून झालेला आहे. आलटून पलटून तुम्ही छान भाजून घेऊया आणि मस्त इथे आपला कोथिंबिरीचा पराठा तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि मस्त असं सर्व केलेला आहे. याच्यावर तुम्ही पाहिजे तर चीज वगैरे टाकू शकता किंवा असंही खूप टेस्टी लागतो. बाकी याची काही चटणी दही काहीच गरज लागत नाही. असं जर गरमागरम खाल्लात ना तर कशाचीच गरज नाही. जर मुलांच्या टिफिनमध्ये वगैरे देत असाल तर चटणी दही किंवा केचप वगैरे जे मुलांना आवडतं ते देऊ शकता. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी माझी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.